Maharashtra चा निकाल लागून जवळपास आठवडा उलटून गेला, तरीही मुख्यमंत्री पदाचा तिढा अजूनही तसाच कायम आहे. दिल्लीत याचाच निर्णय होणार आहे अशी माहिती समोर येते. त्यासाठी Eknath Shinde, Devendra Fadanvis, Ajit Pawar यांच्यासह महायुतीचे नेते दिल्लीत गेले. अमित शहांच्या निवासस्थानी काल बैठक पार पडली. या बैठकीला भाजपचे अध्यक्ष JP nadda, राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, Ajit Pawar तसेच Eknath Shinde आणि Devendra Fadanvis उपस्थित होते. या बैठकीमध्ये अमित शहांनी Eknath Shinde, Devendra Fadanvis आणि Ajit Pawar यांच्यासोबत वेगवेगळ्या म्हणजेच स्वतंत्र चर्चा केल्या. या चर्चात Maharashtra च्या मुख्यमंत्रीपदाविषयी आणि इतरही मंत्रिपदावरही चर्चा झाली अशी माहिती समोर येते. जवळपास वीस खाती भाजपकडे असतील, त्याचबरोबर एकनाथ शिंदेकडेही खाती असतील अशी माहिती समोर येते. या बैठकीनंतर फोटो सेशन करण्यात आले, पण त्या फोटोंमध्ये एका फोटोची चर्चा जोरात होते. पहिला फोटो, या फोटोमध्ये Devendra Fadanvis Amit shaha यांना बुके देताना दिसत आहेत. Eknath Shinde मात्र शांत दिसत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर अगदी निर्विकार दिसतोय. तर दुसऱ्या फोटोमध्ये Ajit Pawar हे अमित शहांचे स्वागत करताना दिसत आहेत. त्या फोटोमध्ये Ajit Pawar, JP nadda, Praful Patel, Sunil Tatkare, Devendra Fadanvis यांच्या चेहऱ्यांवर हास्य दिसत आहे. मात्र Eknath Shinde तिथेही शांत दिसत आहेत. त्यांचा चेहरा इथेही अगदी निर्विकार दिसतोय. त्यामुळे हा फोटो सध्या व्हायरल होतोय. हा फोटो बरंच काही सांगून जातोय अशी चर्चा सुरू आहे. Eknath Shinde नाराज आहेत का असा सवालही उपस्थित होतोय. त्यानंतर एकनाथ शिंदेला मीडियाने फोटोबद्दल विचारल्यास त्यांनी काय उत्तर दिलं तुम्हीच बघा.
अमित शहा साहेबांसोबत जो फोटो आला, त्या फोटो त्या फोटोवरून चर्चा सुरू झाली सोशल.
हा, काय झालं? काय फोटोमध्ये काय आहे?
नाही, तुमचा चेहरा प-
तुमचा चेहरा त्यात गंभीर दिसतोय.
अरे मी ग आता तुम्हाला कधी गंभीर कधी हसरा काय काय तुम्ही आता ठरवताय ते तुम्हीच ठरवा.
गंभीर दिसतोय. नाही, तुम्ही लाडके भाऊ झाल्यापासून लाडके भाऊ झाल्यापासून तुम्ही हसरे दिसतात सगळीकडे, म्हणून हा प्रश्न विचारला.
अरे बाबा, आजही मी खुश आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढी मेजॉरिटी मिळाली नव्हती. याचा अर्थ काय? याचा अर्थ सरकारवर जनता खुश आहे आणि सरकारच्या कामाबद्दल जनता समाधानी आहे. याच्यातच आमचं समाधान आहे.
उद्या.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.